हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझी आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सकाळचे वाजले आहेत 6:30 आणि आमच्या आईसाहेब निघाले आहेत तेरला, कारण की आज आहे एकादशी आणि एकादशीला आई चालली आहे तेरला, तेरच्या संत गोरोबा काकाचे दर्शन घ्यायला. दुसरी पंढरी, पंढरपूरच थोडक्यात, कारण दर महिन्याला जी एकादश असते, कोणती आई?
काय एकादश?
हा.
एकादश कसली असते? एकादश
नाही, 15 दिवस, 15 दिवसानंतर पंढरपूरची आणि 15 दिवसानंतरची तेरची.
तेरची. हे बघा, छान छान फुलं सगळे, किती प्रकारचे फुलं आहेत.
आता कसं जाणार आहेस आई?
बसनी जाणार आहे.
बसने जाणार आहे धक्के खात?
कोण धक्के देणार आहे?
अरे, बसमध्ये जागा नसल्यावरती धक्काच खावा लागतो. उभं राहून जायचं.
चांगली आता बघ, तू बसवायला येतोस ना?
हा.
बघ, चांगली सीटवर बसून जाते की नाही.
जावा धक्के खात, गाडी घेऊ नका, असंच जा उभं राहून कुठे पण.
हा, गाडी घेणार आहे ताई, तुम्ही टेन्शन नका घेऊ असं म्हणायचं.
काय नाही घेणार आहेत म्हणून त्याला सांगायला, गाडी घेणार आहे म्हणून सांगायची काय गरज नाही. घेणार पण नाही मी गाडी. इथं सगळा पोर्चमध्ये माझं बाळ किती मस्त खेळतंय आणि ते बोचका आणून ठेवणार इथं गाडीचं.
बोलत बोलत त्याला बी घ्या की.
बाळ काय लहान आहे काय इकडे खेळायला कंटिन्यू?
लहान नाही तर.
आता मोठी झाली ती.
काय नाही.
बाहेर चला बोलते ती. घरात करमत नाही तिला.
अजून एक वर्ष पण नाही झालं की रे आकाश बिचारीला, आणि म्हणतोस मोठी झाली.
हा मग सारखं बोलते ती, चला बाहेर, चला बाहेर.
भू भू म्हणते भू.
भू, हा भू म्हणायला शिकलो बाई खरंच.
हम्म.
यशोदा, यशोदा, हे फुलं चालतात का ग? देवाला घेऊन जाऊ का?
ते मला माहिती नाही चालतात का नाही, ते घेऊन जा. बर.
हं? दिनेश भैयाच्या आईला विचारू हे फुलं चालतात का म्हणून, आणि चालत असले तर घेऊया.
हो.
आज लास्ट गुरुवार आहे. हा, त्याच्या पाया बिया पड जरा नीट.
बर बर.
आशीर्वाद घे. माझ्या नको पडू हा.
का बर?
नको.
आहे का?
हम्म.
आई, तो पक्षी बघ ना कसा आहे.
कुठला पक्षी आहे रे? त्याला काय म्हणतात नाव?
काय माहिती कोणता पक्षी आहे.
अरे अरे, हिला विचारलं असतं बघ हिला, यशोदाला.
उडाला.
यशोदाला माहिती असतात पक्ष्यांची नाव इकडच्या.
तुला माहिती नाहीत का?
कुठे पक्षी बघितलंय मुंबईत राहून?
कोणत्या पक्षाचं नाव?
अरे लय मस्त होता, गेला तिकडे उडून.
ते निळा निळा का?
निळा होता आणि चुंच लय लांब होती पण.
त्याला खंड्या म्हणतात आपल्या.
हे बघ, खंड्या होता म्हण, खंड्या.
ह्याच्यातच टाक.
चला, काकू पण आल्यात आणि मी पण चाललोय आईला सोडायला बसमध्ये. आई, सगळं घेतलीस का?
सगळं घेतलंय, फुलं वगैरे.
फुलं वगैरे? बसमध्ये धक्का खायला रेडी राहा.
रेडी. बसमध्ये काही धक्के असतात काय हो? सीट भेटते की नाही आपल्याला? म्हणा बसमध्ये धक्के खात चाललंय म्हण, गाडी घेऊन दे म्हण ह्याला. बघा आहे का सोंग.
हे आपलं 5 नंबर चौक, शहीद वीर भगतसिंग चौक. आणि दोघे पण उभे आहेत, काकू आणि आई बससाठी वाट बघत. आई, किती वेळ वाट बघायची आता बसची?
जेव्हा येईल तेव्हा जावं लागेल ना आपण. बस थोडंसं असं होतं का?
बोला बोला, लवकर बोला.
काय बोला?
किती वेळ वाट बघायची?
तोपर्यंत ते कुत्रे बित्रे बघ हो, किती आले कुत्रे इथं. बापरे, हे तर फालतू कुत्र येणार आहे त्यांच्या संग ते कुत्रे.
मला गोष्ट इकडे तिकडे करू नकोस, बसचं सांग मला कसं आहे ते नियोजन.
नियोजन. हे रोड ना बससाठीच बनवलेला आहे.
हा
आता ह्याच रोडने बस येते.
हो, माहिती आहे मला, पण येणार कधी?
आता 10 मिनिटात.
बर. आई, आली का बस?
बसचा कलरच उडालेला आहे हो.
कळंब आहेत. <laughs> ही नाही जात, ही नाही जात. बोमला. आई, झाले का 10 मिनिटं? हे आई, 10 मिनिटं झाले का?
अजून 5 मिनिटं बाकी आहेत.
15 मिनिटं झाले, 15 मिनिटं, 10 मिनिटं बोलतेस.
काय नाही झाले.
मुरुड मुरुड. आई आई, अर्धा तास झाला उभा आहे आपण. गाडी आणू का आपली? शोरूम बाजूलाच आहे, आणू का सांग?
5 रुपयाला देते का विचार?
देत आहे.
मग 5 रुपयाला भेटत असेल तर आणा.
5 रुपयाला बारकी खेळायची गाडी तर येते का आता निधीसाठी?
आम्ही छोटे होते तर येत होती ना.
भोपला जाते का नाही काय माहिती.
आलो का आईला सोडून साहेब?
हो, आलो ना. लय वेळ लागला, बस भेटलीच नव्हती, आलीच नाही किती वेळ.
हा, चाय पिलो. घ्या, चाय पी लिलो.
चाय पी लिलो लाओ. आज आई सकाळी सकाळी गेली आहे तेरला आणि आज यशोदा, मी आणि निधीबाळ तिघच आहोत घरी आणि आई तेरला गेल्यामुळे माझी मजाच मजा आहे.
का बरं आहे तुमची मजा?
काय आहे हातात तुझ्या?
माझ्या हातात आहे नाश्ता.
काय आहे नाश्ता बघू?
नाश्ता आहे ऍपलचा ज्यूस आणि ड्रायफ्रुट्स.
बघा, आई नाही म्हणून यशोदानी काय काय दिलं मला नाश्त्याला.
हा, आई नाही येत म्हणून नाहीये साहेब.
हा, आई नाही म्हणूनच तू एवढा सगळा नाश्ता the less.
नाही नाही.
मला कधी एकादशीला तू एवढा मस्त नाश्ता the less मला सांग बरं.
मी सांगू का बर केले हे सगळं?
हा.
सफरचंदचा ज्यूस माझं पिल्लू पेत आहे म्हणून बनवायला ते म्हणलं आता चला दोघांनी पण पिल्ले म्हणजे पेते.
हे बघा, सफरचंदचा ज्यूस आणि हे ड्रायफ्रुट्स. आज मजाच मजा आहे. आई आल्यानंतर आईला काय देते आता? साबुदाणा देईल तेवढा, बस झालं.
माय आज का म्हणाला या बघा किती आता कसं म्हणू आता जाऊ दे. मी जर म्हणले तर मला चालतं. बघा मित्रांनो, मन लावून करायला स्वतः नाश्ता. मला विचारणार सुद्धा तू केलीस का किंवा तू ज्यूस घेतलीस का?
एवढा चांगला ज्यूस केल्यानंतर कोणाला विचारायची काय गरज आहे?
बघा किती हे.
आता आई आल्यानंतर सांगतो आईला, मस्त मस्त मला करून दिली होती आई, तू नव्हतीस म्हणून.
हा. व्हिडिओ दाखवणार माझा?
मस्त मस्त एकदम.
बरं बरं. बघा कशी आहे तर म्हणजे आगावच म्हणावं लागेल थोडक्यात. आई पण असल्यास करून देते. काल केले नव्हते का ज्यूस?
त्याच्यामध्ये सफरचंदचे असे मोठे मोठे तुकडे होते.
हा.
हे सफरचंदचा ज्यूस एकदम परफेक्ट झालाय.
माझ्या पिल्लूसाठी केले बोलले ना मी, पण माझे पिल्लू आता सध्या झोपलेलं आहे आणि एक सफरचंदचा ज्यूस त्यांना खात नाही म्हणून एक ग्लास तुम्हाला, एक छोटी म्हणजे अर्धा कप तिच्यासाठी ठेवलाय.
असाच करून दे आता आई आल्यास.
बरं ठीक आहे, चालतंय.
दुपारचे 2 वाजले आहेत आणि आमचे आईसाहेब पण आले आहेत तेरला जाऊन दर्शन करून गोरोबा काकांचे. आणि आल्या आल्या निधीबाळ आईला काय सोडत नाहीये. आईला विचारते की तुम्ही सकाळपासून कुठे गेलो होतो?
है ना निधी? कुठे गेली होती आई सोडून तुला?
ही कांदीची पादली आहे मम्मीकडून. येळामुशा जवळ आले ना.
आणि निधीसाठी काय आलंय?
दुधू.
नंदनीचं दूध आलंय. नंदनी गाईचं नाव आहे, है ना निधी?
निधी नंदनीचं दूध पिती.
आई, आम्ही सकाळपासून तुझी वाट बघतोय, कधी येशील कधी येशील.
मग आले ना.
हो, आलीस.
मग.
आणि तिने ना मस्तपैकी आम्हाला फराळ करून दिली होती यशोदानी आम्हाला, निधीला आणि मला.
छान झालं ना?
हा, मी आईला दिली आल्या आल्या.
एवढा काय दिलीस आई? एवढा भारी ज्यूस बनवली होती ना, काय सांगू तुला. तुला कधीच ती असला ज्यूस बनवून दिली नसेल.
हा.
लयच भारी.
मला ते
आवडलं ना तुला?
लय आवडलं मला तर.
पिलास ना?
हो, पण तुला देत नाही ना पण ती कधीच.
हा का?
हा.
असं कोणी सांगितलं?
मी सांगतोय तुला.
आल्या आल्या दिली मला.
काय दिली?
ज्यूस.
तसला दिली नसेल.
कसला म्हणजे कसला छान
दुसरा दिली असेल.
ॲपल दूध, काजू बदाम.
लय भारी होता. ती टेस्ट नाही सांगू शकत.
नाही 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 नाही.
आंघोळ हिनं सध्या आंघोळीसाठी गिरगिर करते. हिला आंघोळ घालतो तो मग येतो. हे बा, निधी.
आहे ना आकाश, निधी बाळाला आंघोळीला टाइम झालाय, उशीर झालाय.
बुई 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 बुई.
हा, निधी बाळाला आंघोळ घालून येतो आम्ही. हा, चला चला.
लवकर या आणि रडवू नका तिला आंघोळ घालताना.
बाय. चला, काला कपले कपले घाला.
तुम्हाला सांगू का, मला लय हौस आहे निधीला रडवायची.
काला कपले घाला. तेव्हा निधी कपले कशी घालते.
आंघोळ झाली वाटतं.
आमची आंघोळ झाली पप्पा.
झाली का आंघोळ निधी?
हा.
ते ते तिकडे बघ.
ए नवरी बाई आले बाबले.
पप्पा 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 पप्पाकडे बघा. पप्पा.
निधी
आंघोळ झाली म्हणून खुश.
हम्म. पुसा.
रडली नाही ना?
तिला पाणी लय आवडतं.
बिलकुल नाही. बस तिथं पुसा पटापट.
ए डमो डमो. आणि दुपारचे 3 वाजून गेले आहेत आणि सकाळपासून आईने अजून काही फराळ केलेला नाही आहे. फक्त ज्यूस पिले आल्यानंतर थोडासा. आणि आता वेळ झाली आहे फराळ करायची. तर या मित्रांनो, तुम्ही पण फराळ करायला. आम्ही सगळेच बसलो इकडे. आमच्या यशोदा मॅडम पण बसलेत.
आता 3 वाजलेत ना?
हो.
मी तिकडे खाल्ले साबुदाणा.
शाबू प्रसाद होता का तिकडे?
हा.
या तुम्ही पण फराळ करायला.
आमचा सर्वांचा फराळ झाला आणि निधीबाळाची झोप झाली आणि आता निधीबाळाचा मेकअप होतोय. हा बघा पैसा, कसं बघते निधी पैशाला. हे बघा. कुठे पैसा निधी? ए डमू, पैसा कुठे पैसा?
असं पावडर काय लावायचं असतं माहिती आहे?
हा.
मग ते काजळ आहे ना, निघत नाही, नाहीतर हात लागला की निघून जातं.
ती काजळ कुठं लावलीस, पावडर कुठे लावलीस आई?
बघू बघू दे रे.
काजळ एकीकडे आणि <laughs> पावडर एकीकडे. कंटिन्यू आता त्यालाच बघत असते, दुसरीकडे तर बघणारच नाही.
असं आहे बघा.
पायावरच सुद्धा कुठं लावलंय ते बघते.
थांबा थांबा बघू.
बघ इथं बघ, बघ. पायावरचं सुद्धा बघता येते आकाश तिला. खालून.
ते ना सगळीकडे लावावं लागते तिला, टिपकीनच बघते.
आणि ते डबा आणला तेव्हापासूनच अशी करते अशी. त्याला म्हणायचा पैसा पैसा द्या.
आणि इकडे यशोदा पूजा करते. आज गुरुवार आहे त्याच्यामुळे पूजा चालू आहे यशोदाची. कसली पूजा यशोदा?
चौथा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे.
आजचा शेवटचा गुरुवार आहे ना?
हा, आजचा शेवटचा गुरुवार आहे.
किती गुरुवार झाले?
3 गुरुवार झालेत.
हे चौथा आहे का?
हा, हे चौथा आहे.
लास्ट गुरुवार आहे.
शेवटचा गुरुवार.
त्यामुळे ह्या वर्षी ना 4च गुरुवार आलेत मार्गशीर्ष महिन्यातले.
हा, पाया पडलीस का? हा,
हा, पडले ना.
पडली का रे आकाश?
कोणाच्या?
तुझ्या
माझ्या नाही, देवाच्या पडली ती.
देवाच्या म्हणते व्हय.
हा, माझ्या पाया कुठं पडलीस?
देवाच्या तसं
नाही, मी त्यांच्या पाया पडायला
एका बी गुरुवारी
नाही.
मग नाही पडायचं का? पडायचं नाही का? पडायला लागतं, पाया पडायचे असतात.
पावले तर पावले.
आज चौथा गुरुवार आहे शेवटचा आणि आज पाया पडते मी.
सगळ्या गुरुवारचं एकदाच.
एकदाच शॉर्टकट जमाना शॉर्टकटचा निघालाय, त्याच्यामुळे चौथ्या गुरुवारी पाया पडले की 3 गुरुवारचं माफ होतं सगळं.
हा, एकदाच. आता आईच्या पाया पड.
आणि आईच्या पण पाया पडते शेवटच्याच गुरुवारी, नाहीतर वाटेल आतापर्यंत सगळ्या गुरुवारी पाया पडली होती.
काय वाटतंय का तुला?
माझ्या लक्षात नव्हतं हे पाया पडायचं.
देवाच्या तरी पाया पडली होतीस का?
हा, पडले होते ना. देवाच्या पाया पडले होते, कहाणी वाचले होते, सर्व अशी पूजा मस्त अशी मांडले होते.
आणि इकडे आमच्या आई साहेब काय करतायत?
हलवा.
गाजर का हलवा.
आईच्या हातचा हलवा खूप छान लागतो म्हणून मी बाजू दिली आज.
देवाला ठेवला प्रसाद म्हणजेच नैवेद्य, गाजर का हलवा.
तिला पडो पाय.
हा हा, थांबिता. जे कर असं हात जोडून जे कर, हात जोड असं जे, हा, जे.
मुंडी टेका ना का?
जे. बस झाली, एवढे जे राहते.
आणि देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर निधीबाळ पण प्रसाद खाते. आणि रात्रीचे वाजले आहेत 9:45. निधीबाळाची एक झोप झाली आहे. आता रात्री ती एकदा झोपली की डायरेक्ट आमच्यासोबतच उठते सकाळी 7 ते 8 वाजता. मी उठतो 7 वाजता, निधी उठते 8 वाजता आणि आमचे आईसाहेब उठतात 6 वाजता. आणि आता निधीबाळाला गोड बिलकुल आवडत नाही, तरी पण तिने 2 घास खाल्लेले आहेत गाजर का हलवा. तर आम्ही पण खातो आता गाजर का हलवा, कारण की आज आमच्या आईसाहेबांनी शॉर्टकट आजमवलेला आहे की आज आहे एकादशी, तर एकादशी निमित्त संध्याकाळी पण यशोदा बनवते साबुदाणा. तर साबुदाणा नको बनवूस, तू बनव गाजर का हलवा, त्याच्यावरतीच आपलं फराळ होऊन जाईल असा आईनी आयडिया लावली. आणि निधीबाळ गाणं बोलतोय. आणि निधीबाळ, आजचा हा व्हिडिओ इथे संपूया. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. मित्रांना, आपल्या सबस्क्रायबरला आणि आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत राधे राधे.